आज आपण आलेलो आहोत मोस्ट डिमांडिंग रेसिडेन्शियल लोकेशन punawaleमध्ये आणि हा आहे punawaleमधील eighteen Latitude Mall. या मॉलच्या अगदी अपोजिटच लोकेट करतो आजचा आपला टू बी एच केचा प्रोजेक्ट. आणि जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी schools, colleges तसेच तुमच्यासाठी I T parks, कनेक्टिव्हिटीसाठी roads हे सगळं तुमच्या घराच्या जवळ बघत असाल तर आजचा प्रोजेक्ट अगदी तुमच्यासाठीच असणार आहे. कारण आजच्या आपल्या प्रोजेक्टपासून हिंजेवाडी I T park, ताथवडेमधील Eon I T park तसेच नुकतंच नवीन होणारं W T C I T park सुद्धा अगदी पाच ते दहा मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे. ताथवडेमधील आणि punawaleमधील सगळे इंटरनॅशनल schools आणि colleges सुद्धा अगदी पाच मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहेत आणि कनेक्टिव्हिटीसाठी मुंबई बँगलोर हायवे सुद्धा एक मिनिटाच्या डिस्टन्सवरती. डेली नीड्ससाठी सगळे स्टोअर्स अगदी तुमच्या घराच्या खालीच. अजून काय पाहिजे? याच लोकेशनवरती आज आपण बघणार आहोत two B H K flat जो मोठ्या कार्पेट सोबत येणार आहे आणि आजचा आपला प्रोजेक्ट value for money असणार आहे. तो कसा हे आपल्याला फ्लॅट बघितल्यावरच कळेल. चला तर मग बघूया आजचा आपला प्रोजेक्ट. आता आपण आलेलो आहोत तुमच्या टू बी एच के फ्लॅटमध्ये आणि इथे तुम्हाला एंट्रीलाच हा व्हिडिओ डोअर फोन मिळणार आहे. सोबतच हा पाईन वूडचा एट फीट हाईटचा door with this digital door lock. आणि तुम्ही बघू शकता की तुमचा डोर क्लोज केल्यानंतरच तुमचं हे शू रॅक दिसणार आहे. अशाच प्रकारे तुम्हीही डिझाईन करू शकता आणि एवढी सुंदर अशी एंट्रन्स लॉबी सुद्धा. हा आहे तुमचा ह्यूज अँड एलिगंट असा लिव्हिंग एरिया. तुम्ही बघू शकता की खरंच किती जास्त स्पेशियस आणि सुंदर असा दिसतोय ना. या बाजूला तुम्हाला अशाच प्रकारे सोफा डिझाईन करता येणार आहे आणि अपोजिट बाजूलाच तुम्हाला टीव्ही युनिटसाठी डेडिकेटेड वॉल दिली जातीये. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा टीव्ही युनिट डिझाईन करू शकता. आणि जेव्हा आपण एक घर घेतो तेव्हा महत्वाची गोष्ट जी बघतो तो असतो लिव्हिंग एरिया आणि तो असा सुंदर आणि स्पेशियस नेहमीच असायला हवा. या बाजूला आहे तुमच्या लिव्हिंग एरियाच्याच लेंथ एवढी अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी. या बाल्कनीमध्ये तुम्हाला हे seventy percent openable tough and ग्लासचे डोर्स मिळणार आहेत. सोबतच अँटी स्किडच्या वुडन टेक्स्चर टाइल्स असणार आहेत. सेफ्टी पर्पजसाठी या मेटॅलिक ग्रिल्स आणि हो, बाल्कनी कवर्ड असणार आहे, ती सुद्धा एवढी मोठी. आजचा आपला project twenty six storey tower असणार आहे विथ थ्री लेवल पार्किंग. या संपूर्ण फ्लॅटमध्ये तुम्हाला मार्बल फिनिशच्या ग्लेज विट्रिफाईड टू बाय फोरच्या टाइल्स मिळणार आहेत आणि या बाजूला आहे तुमचा डायनिंग एरिया, जिथे तुम्ही आरामात six seater dining table design करू शकता. माझ्या मागच्या बाजूला बघताय, इकडे असणार आहे तुमचा तेरा फूट लेंथ असणारा किचन प्लॅटफॉर्म, म्हणजे तुमचं किचनच तेरा फूट लेंथचं आहे. ते बघूया, पण त्या अगोदर तुम्हाला इथे ही कस्टमायझेबल वॉल मिळणार आहे. म्हणजे हवी असेल तर तुम्ही वॉल ठेवू शकता किंवा इथे असा सर्व्हिस प्लॅटफॉर्म येऊन जाईल, जेणेकरून तुमचं फूड तुम्ही डायरेक्टली तुमच्या डायनिंग टेबलवरती सर्व्ह करू शकता तुमच्या किचनमधून.
आणि या किचनमध्ये तीन ते चार महिला आरामात काम करू शकतात, कारण किचन खूप जास्त स्पेशियस असणार आहे. सोबतच हा किचन प्लॅटफॉर्म सुद्धा तेरा फूट लेंथचा आहे, म्हणजे खूप जास्त मोठा असणार आहे आणि तो ग्रेनाइटचा दिला जातोय. या किचन प्लॅटफॉर्म वरती तुम्हाला एक स्टीलचं सिंक दिलं जातंय, दोन टॅप सुद्धा असणार आहेत आणि इथे जी विंडो दिली जाते ती सुद्धा खूप जास्त मोठी असणार आहे. व या किचन प्लॅटफॉर्मच्या अपोजिटच या बाजूला तुमचा युटिलिटी एरिया असणार आहे, जिथे तुमची वॉशिंग मशीन आरामात फिट होऊ शकते. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ऑल एज ग्रुपसाठी अम्युनिटीज मिळणार आहेत, म्हणजे महिलांसाठी सुद्धा, टॉडलर्ससाठी सुद्धा, किड्ससाठी सुद्धा आणि सिनियर सिटीजनसाठी सुद्धा, ते आपण फोर्टी प्लस युजेबल अम्युनिटीज. आणि या फ्लॅटचं लेआउट जरा वेगळं आणि स्पेशल आहे, कारण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कॉमन वॉशरूमच्या अपोजिट किड्स बेडरूम मिळते, पण इथे तुमच्या डायनिंग एरियाच्या अपोजिट असणार आहे तुमची किड्स बेडरूम. अरे वा, ही बेडरूम तर मला एखाद्या मास्टर बेडरूम एवढी वाटतीये, कारण एवढी स्पेशियस किड्स बेडरूम मी आतापर्यंत बघितली नाही. स्पेशियस तर आहेच, पण त्याचसोबत तुम्हाला इथे वॉर्डरोब निश सुद्धा मिळणार आहे, ज्याची डेप्थ असणार आहे अडीच फूट, म्हणजे फार जास्त मोठा आहे. सोबतच इथे एक तुम्हाला विंडो सुद्धा दिली जाते विथ मस्किटो मेश आणि बेड सुद्धा अप्रतिम प्रकारे तुम्हाला सुद्धा असाच डिझाईन करता येणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या बेडरूमच्या अपोजिट नसून तर थोडंसं पुढे आल्यानंतर मिळणार आहे तुमचं कॉमन वॉशरूम आणि या कॉमन वॉशरूम मध्ये तुम्हाला premium brand sanitary and C P fittings मिळणार आहेत. सोबतच तुम्हाला अँटीस्किडच्या टाइल्स आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा दिली जातीये. ही आहे तुमची ग्रँड अँड लक्झुरियस अशी मास्टर बेडरूम. इथे तुम्हाला एंट्रीलाच हे प्रीमियम सेगमेंट मधलं वॉशरूम मिळणार आहे आणि इथे तुम्हाला वॉर्डरोबसाठी स्पेस सुद्धा दिला जातोय. तसेच या बाजूला तुम्हाला एवढा मोठा किंग साईज बेड डिझाईन करता येणार आहे. खूप जास्त स्पेशियस अशी ही मास्टर बेडरूम असणार आहे आणि इथे तुम्हाला मिळणार आहे अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी. तुम्ही बघू शकता की ही सुद्धा बाल्कनी तेवढी सुंदर असणार आहे, तेवढी स्पेशियस असणार आहे. मस्त आहे ना मास्टर बेडरूमची बाल्कनी? काय मग आवडला ना तुम्हाला पण हा two B H K flat? आवडणारच, कारण आहेच भारी. आणि तुम्हाला या फ्लॅटचा कार्पेट एरिया माहिती आहे, आठशे त्रेपन्न स्क्वेअर फीट आहे की नाही ह्यूज आणि value for money. पण तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की value for money म्हटल्यानंतर या फ्लॅटची नेमकी प्राइस काय? प्राइस जाणून घेण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. आता एवढ्या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला इथे फ्लॅट बघायला यायची, साईट व्हिजिटची इच्छा झाली असेल, त्यासाठीच तर आम्ही तुम्हाला कॅब फॅसिलिटी फ्री देतोय. आणि जर तुम्हाला यायला जमत नसेल, तुम्ही बिझी असाल, तर आमचे प्रॉपर्टी एक्सपर्ट्स तुम्हाला तुमच्या घरी येऊन या संपूर्ण फ्लॅटबद्दल माहिती देतील. मग कधी येत आहे साईट व्हिजिटला? भेटूया अशाच नवनवीन प्रोजेक्ट्स आणि फ्लॅट सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.